आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यस्तरीय अधिकारी करणार साक्षरता वर्गाची पाहणी, शिक्षण संचालकासह अधिकारी देणार भेट. दुसरी अपडेट आहे डी ए वाढबाबत, पाहूया सविस्तर. सात डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. राज्यस्तरावर साक्षरता वर्गाची पाहणी करण्यासाठी शिक्षण संचालनालयातील अधिकारी हे क्षेत्रीय कार्यालय, जिल्हा, तालुका, निवडक शाळांना डिसेंबर महिन्यात भेटी देऊन आढावा घेणार आहेत. याबाबत योजना शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने कार्यक्रमाची आखणी व अंमलबजावणीसाठी ऑनलाईन पद्धतीने बैठका घेतल्या जात आहे. ह्या बैठकांमधून दिलेल्या सूचनेनुसार जिल्हा, तालुका व शाळा स्तरावरील झालेल्या कार्यवाहीचा आढावा घेतला जाईल. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतच्या मार्गदर्शक सूचनानुसार जिल्हा व तालुका शाळा स्तरावर केलेली पूर्वतयारीचा, उल्हास मेळावा पूर्वतयारी व कार्यवाहीचा तसेच शासनाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी योजना संचालनालयातील अधिकारी जिल्हा, तालुका कार्यालयांना निवडक शाळांना भेटी देणार आहेत. भेटीदरम्यान संबंधित अधिकारी योजना कार्यालय, गट शिक्षणाधिकारी कार्यालय, शाळा तसेच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या नवीन भेटी देतील. असाक्षर व स्वयंसेवक यांच्याशी चर्चा करणार आहेत. तसेच शाळांमधून विविध शासकीय योजनांची सुरू असलेल्या अंमलबजावणीची पाहणी करून त्याची पा माहिती घेणार आहेत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी संचालनालय स्तरावरून भेटी देण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यासोबत जिल्हा कार्यालयाअंतर्गत वर्ग एक किंवा वर्ग दोन दर्जाचे अधिकारी दौऱ्यात पूर्ण वेळ उपलब्ध असणार आहेत. दरम्यान शिक्षण संचालक राजेश क्षीरसागर यांनी मंगळवारी राज्यातील सर्व विभागातील संचालक ते केंद्रप्रमुख या सर्व क्षेत्रीय स्तरावरील कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे. दुसरी अपडेट पाहूया. सामान्य प्रशासन विभागाचे पाच बारा दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. हे परिपत्रक सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एकवीस दहा दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन यापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात भारतीय योग व योग्य अधिकारासाठी अग्रेषित आहे. शासनाच्या वित्त मंत्रालयानुसार उक्त उपरोक्त कार्यालयीन यापनानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव दराने मागे भत्ता वाढलेला आहे. महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. एक सात दोन हजार चोवीसपासून तिरे त्रेपन्न टक्के दराने मागे भत्ता अनुज्ञेय राहील. हा सदरील शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून ह्या शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक आहे वीस चोवीस बारा झिरो पाच पंधरा चौदा बेचाळीस पंच्याण्णव झिरो सात. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.